Amravati शहर पोलीस आयुक्तालय हद्दीत असलेल्या भातकुली गावामध्ये गजानन त्र्यंबक डहाट वय बावन्न वर्ष या शेतकऱ्याने गळफास घेऊन आपले जीवन संपविले. गजानन डहाट यांनी शेतीच्या मशागतीसाठी गावातील दोघांकडून टप्प्याटप्प्याने काही रक्कम व्याजाने घेतली होती. मात्र नापिकीमुळे व्याजाची रक्कम वेळेवर देता आली नाही. त्यामुळे दोघांनी पैशासाठी तगादा लावला. फोनवर सुद्धा धमकी दिल्याचे मृतक शेतकऱ्याच्या पत्नीने प्रतिक्रियाच्या माध्यमातून स्पष्ट केले.
घरचे सांगत नव्हते मला, तुम्ही त्यांच्यासोबत बोलत होते, तुम्ही कसे व्यवहार करता म्हटलं माझ्या घरच्यासोबत, किती पैसे दिले काय दिले, तर बाईचं याच्यात बोलायचं काम नाही म्हणे, मी बाईसोबत व्यवहार करत नाही म्हणे.
हं. कोण रघुवंशी म्हणे.
हा, त्याच्यासोबत फोनवर बोलत होती मी, हे सांगत नव्हते आणि माझ्या घरचे चिंतेत राहत होते.
हं.
नंतर मी फोन लावत होती याच्या चोरून सन्यारी, तर ते सांगत नव्हते मला.
हं, हं, हं. हं.
म्हणे बाईच्या सोबत मी व्यवहार करू शकत नाही म्हणे. मग मी म्हणू किती पैसे घेतले काय घेतले तुम्ही मला सांगा तर खरी म्हटलं.
हं, हं, हं.
तर मी कोणाच्या घरी जात नाही म्हणे. मी म्हटलं नाही जात तर बहीण म्हणून तरी माझ्या घरी या सांगा म्हटलं, माझ्या भासरे येतात म्हटलं, त्यांना सांगा किती घेतले काय घेतले, सांगत नव्हते सर ते.
अच्छा. आणि या शेतावर ताबा कधी घेतला त्यांनी?
त्यांना एका वर्ष झालं, एक वर्ष.
एक वर्ष झालं.
हो.
आणि हे जे यांनी जेव्हा आत्महत्या केली त्याच्या आधी काही त्यांनी शिवीगाळ वगैरे केली त्यांना?
त्याच दिवशी फोन आला आठ वाजता त्यांचा. हे बाहेर गेले फोन आल्यावर, तिकून आल्यावर दिवसभर घरीच होते, शिवागाळी केली म्हणे असे सांगत होते मला.
हं. हं. हं, हं, हं. त्याचा परिणाम झाला त्यांच्यावर.
हो, त्रास देत आहे म्हणे मला खूप म्हणे, हा म्हणे प्रेशर टाकत आहे म्हणे माझ्यावर म्हणे, असे सांगत होते मला. मला असं थोडी माहीत आहे का हे असं एवढं मोठं हे करतील म्हणून. मी मग बाहेर गेली थोडीशी अर्ध्या घंट्यासाठी जाऊच्या घरी.
हं. तर त्या दरम्यान हं.
तेवढ्या तेवढ्या टायमात यांनी असं केलं. आम्ही माझा मुलगा आणि मी घरी होती दिवसभर, मग बाहेर गेलो आम्ही दोघंही, हाय गेला मी गेली. आम्हाला माहीत नव्हतं हे घरी होते, मला असं वाटलं हे बाहेर जातील.
आता तुमची काय मागणी आहे? थांबा एक मिनिट. पॉज करा. तुम्ही सांगा. हां.
मला माझ्या शेती माझी शेती मला वापस मिळावी.
पॉज करा.
अखेर व्याजाने पैसे देणाऱ्यांनी सामायिक शेतापैकी एक एकर शेतावर कुंपण टाकून ताबा घेतला. या प्रकारामुळे गजानन डहाट या शेतकऱ्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणात भातकुली पोलिसांनी चौकशीअंती सोमवारी उशिरा रात्री दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करून एकाला ताब्यात घेतले. अतुल मोहनसिंग रघुवंशी वय बावन्न वर्ष राहणार भातकुली आणि प्रकाश मोहनसिंग रघुवंशी वय पंचावन्न वर्ष राहणार लक्ष्मीनगर अमरावती असे गुन्हा दाखल झालेल्या दोघांची नावे आहे. एकोणीस मार्चला गजानन डहाट यांच्या पत्नीने भातकुली पोलिसात तक्रार दिली. तक्रारीअंती पोलिसांनी या प्रकरणात आकस्मिक मृत्यूची नोंद करून मागील तीन महिने सखोल चौकशी केली. चौकशीअंती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या सूचनेनुसार भातकुली पोलिसांनी रघुवंशी बंधूविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास भातकुलीचे ठाणेदार रवींद्र राजुलवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहे.